अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची वेतन त्रुटी, वेतनात बंपर वाढ, शासन निर्णय निर्गमित. तर चला पाहूया कोणता शासन निर्णय आहे त्याबद्दल माहिती. तर हा जो शासन निर्णय आहे, राज्यातील विधी व न्याय विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या शासन शुद्धीपत्रकानुसार नमूद गट अ ते ड संवर्गातील अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. आता सदरच्या शासन शुद्धीपत्रकानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की माननीय उच्च न्यायालय मुंबई, नागपूर व औरंगाबाद खंडपीठमधील गट अ ते गट ड संवर्गातील अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याबाबतच्या दिनांक अकरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजीच्या निर्णयानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा रोजीच्या वेतन निश्चितीमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. यामध्ये दिनांक एक जानेवारी दोन हजार चार रोजी अथवा त्यानंतर विधी व न्याय विभागात नियुक्त झालेले अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या त्यांचे दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी एकोणपन्नास हजार शंभर cell one level S eighteen इतके निश्चित करण्यात आले असेल, अशा अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये कोणतीही अतिरिक्त वेतनवाढ मंजुरी केली जाणार नाही. तर उक्त वेतन मॅट्रिक्सच्या किमान वेतनावर वेतन निश्चित करण्यात येईल असे नमूद करण्यात येईल. तसेच दिनांक एक जानेवारी दोन हजार एक ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तीन दरम्यान नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे वेतन दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी रुपये एकोणपन्नास हजार शंभर सेल वन लेवल एटीन इतके निश्चित करण्यात आले असेल, तर त्यांना सुधारित वेतन श्रेणीमध्ये एक अतिरिक्त वेतनवाढ मंजूर केली जाईल. परिणामी त्यांचे वेतन रुपये पन्नास हजार सहाशे इतके निश्चित करण्यात येईल असे नमूद करण्यात आले. त्याचबरोबर दिनांक एकतीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव पूर्वी नियुक्त झालेले कर्मचारी ज्यांचे वितन वेतन दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी रुपये एकोणपन्नास हजार शंभर इतके निश्चित करण्यात आले असेल, त्यांना सुधारित वेतन श्रेणीत तीन अतिरिक्त वेतनवाढ मंजूर केली जाईल. परिणामी त्यांचे वेतन त्रेपन्न हजार सातशे इतके निश्चित करण्यात येईल.